नमस्कार, मी कौस्तुभ पाटील घोम, आपल्या विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री आकाशदादा फुंडकर यांच्या पत्नी सौ स्नेहलताई फुंडकर ह्या आपल्यासोबत आहे. ताई, आमच्या विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि दादांना मंत्रिपद मिळालं त्याबद्दल तुमचे पण अभिनंदन.
धन्यवाद.
कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे.
कॅबिनेट मंत्रिपदाची त्याची अपेक्षाच नव्हती, पण एकदम आश्चर्याचा धक्काच मिळाला. खूप छान झाला, खूप अभिमान वाटत आहे त्यांचा.
कधी समजलं होतं की ह्या कॅबिनेट मंत्रिपद मिळालं?
सकाळी 9लाच फोन आलेला आणि समजलं की शपथविधीला जायचं आहे नागपूरला, तर लगेच आम्ही तयारी करून मग नागपूरकडे रवाना झालो.
कसं वातावरण होतं त्यावेळेस?
वातावरण म्हणजे एकदम उत्साह, म्हणजे आनंददायकच होता. सगळ्यांना उत्साह होता की शपथविधीला जायचं आहे, शपथविधीला जायचं आहे. सगळे एकदम छान तयारी करून म्हणजे तिथे हजर होते.
दादांना आता कोणत्या खात्याची तुम्हाला अपेक्षा राहणार?
खातं आता पक्ष ठरवेल आता की कोणतं खातं द्यायचं. पक्षाचा जो जो आदेश असेल तो ते खातंचा स्वीकार करण्यात येईल.
काय वाटते की बा तुम्ही आता आमदारकीच्या वेळेस निवडणूक प्रचाराला सुद्धा गेले होते, निवडणूक लढले दादा?
हां. हे पहिल्यांदा 2014ची निवडणूक लढली. आता ही तिसरी टर्म होती त्यांची आणि आम्ही जेव्हा प्रचाराला फिरलो तेव्हा खूप एकदम आनंदाचं वातावरण होतं. सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला.
तुम्ही कसा होता प्रचारा काय दरम्यान, तुमच्यावर कोणती जबाबदारी होती?
प्रचारादरम्यान की हेच की म्हणजे आपण सामान्य नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना आपलं म्हणजे आपला मेसेज सामान्य नागरिकापर्यंत गेला पाहिजे. आणि मतदान जागृती हा पण एक आमचा त्याच्यामध्ये आपण म्हणतो की एक कार्यक्रम होता की मतदान 100% मतदान यावेळेला झालंच पाहिजे, याची पण जनजागृती आम्ही केली.
यावेळेस जो लाडक्या बहिणीचा मुद्दा होता तो कसा पाहिला तुम्ही?
लाडक्या बहिणी यावेळेला खूपच उत्साही दिसल्या आणि आमच्या इथे आमच्या मतदारसंघामध्ये 86,000च्या वर लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला आणि लाडक्या बहिणी भरभरून प्रतिसाद दिला.
ताई, आता महायुतीचा जर विचार केला, अमरावती जिल्ह्यामध्ये 7 आमदार होते, तर त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, पण आकाशदादांना मिळालं आहे, काय सांगा?
याच्यामागे पक्षांनीच ठरवलं आहे. भाजप आपले लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालीच आकाशराव कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली. यांनी जो जो निर्णय घेतला तो योग्यच असेल.
ताई, तुम्ही पण अमरावती जिल्ह्याच्याच आहे आणि यावेळेस अशी चर्चा आहे की अमरावती जिल्ह्याचं जे पालकमंत्री पद आहे ते आकाशदादांना मिळणार आहे अशी चर्चा आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, तर काय सांगा?
हो का, असं झालं तर चांगलंच असेल. मला अमरावती जिल्ह्याचा नेहमीच, मी अमरावती जिल्ह्यामधलीच मुलगी आहे, असं जर झालं तर आपल्या अमरावती जिल्ह्याचा अजून विकास होईल.
पालकमंत्री झाले तर तुमच्याकडून कोणत्या अपेक्षा राहतील?
निश्चितच आपल्या अमरावती जिल्ह्यामधल्या सगळ्या जेवढेही मतदारसंघ आहे त्या सगळ्या मतदारसंघांचा विकास होईल आणि सगळ्या लोकांच्या ज्या विविध मागण्या असतात त्या सगळ्या पूर्ण होतील अशी मी अपेक्षा ठेवते.
ताई, परिवाराबद्दल जर सांगितलं तर त्यावेळेस आता भाऊसाहेब फुंडकर तर असते.
माझे सासरे माजी कृषी मंत्री महाराष्ट्राचे भाऊसाहेबजी फुंडकर हे जे आता असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. म्हणजे आकाशरावांना त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलंच आहे आणि आता पण ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच पुढे जात आहेत.
तर काय सांगाल की आपल्या या मतदारसंघामध्ये कसं वातावरण पाहता आता?
मग वातावरण तर एकदम उत्साहपूर्वक होतं. आम्ही कुठे पण जायचो प्रचाराला, घरोघरी आम्ही खूप फिरलो. पूर्ण खामगाव शहर आम्ही पिंजून काढला. तर प्रत्येक घरात आमचं औक्षण व्हायचं, ओळखी पण नसायची, काहीच नसायचं. ज्या ज्या महिलेला आम्ही भेटायचो ती महिला जायची, औक्षणचं ताट तयार करून आणायची आणि आमचं औक्षण करायची. म्हणजे खामगाव मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी आधीच ठरवलेलं होतं की आमदार कोण आहे आणि मंत्री पण आधीच डिसाईड करून ठेवलं होतं की आकाशरावच मंत्री बनतील.
ताई, मग मतदारसंघाचा आकाशदादांचा स्वभाव आणि घरातला स्वभाव कसा होता?
त्यांचा बाहेर पण स्वभाव सारखाच आहे आणि घरात पण सारखाच आहे. म्हणजे मनमिळाऊ आणि सगळ्यांशी मैत्रीपूर्ण पूर्वक असे राहतात ते. आणि म्हणजे लहान मुलांपासून ते एकदम वृद्ध वयस्कर लोकांपर्यंत त्यांचं सगळ्यांशी एकदम प्रेमपूर्वक नाता आहे.
काय सांगाल आता या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये तुम्ही याच आणि दुसरी जावई पण आहेत, काय सांगाल?
खूप छान वाटत आहे की पिंपळोद हे ग्रामीण म्हणजे खेडे भाग आहे आणि आपण या खेडे भागातून आपल्या म्हणजे जवळचा व्यक्ती मंत्री बनतो हे सोपी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही. आणि निश्चितचपणे आता आपल्या ग्रामीण भागातले सगळे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा ठेवूया.
जेव्हा मंत्रिपद शपथ घेतली दादांनी तेव्हा तुम्ही नागपूरला होता आणि तुम्ही यावेळेस पिंपळोद गावामध्ये आले होते. आता यात्रा सुरू आहे, काय सांगाल?
हो, मी खास करून आपल्या पिंपळोद यात्रेसाठीच आली होती आणि नंतर अचानक फोन आला की आपल्याला शपथविधीसाठी जायचं आहे, मंत्रिपद मिळणार आहे. तर खूप आनंद झाला. लगेच आम्ही तयारी केला आणि गेलो. जेव्हा आम्ही शपथविधीवरून वापस आलो नागपूरवरनं तर परशा महाराजांची पालखी मला इथे माझ्या घराजवळच मिळाली. म्हणजे हा योगायोगच म्हणावा लागेल की म्हणजे परशा महाराजांचा सुद्धा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे.
म्हणजे
लहानपणापासूनच परशा महाराजांचा म्हणजे श्रद्धा आहे माझी आणि असंच परशा महाराजांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे राहोत ही ईश्वरचरणी प्रार्थना.
म्हणजे मी खूप भाग्यवान आहे की मी पिंपळोदची मुलगी आहे आणि पिंपळोदचं नाव इतक्या मोठ्या राज्यस्तरावर गेलेलं आहे आज, तर याचा खूप अभिमान वाटत आहे. आणि यात परशुराम महाराजांनीसुद्धा म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टच अशी झाली की बस मी शपथविधीवरून घरी आलो आणि परशुराम महाराजांचा दर्शन झालं. म्हणजे परशुराम महाराजांचंसुद्धा आम्हाला आशीर्वाद आहे. खूप छान वाटलं.
आणि या तुम्ही संत परशुराम महाराज विद्यालयामध्ये पण शिकले आहे?
हो, मी माझं शिक्षण पाचवी ते सातवी म्हणजे पहिली ते सातवी इथंच झालं पिंपळोदमध्ये. परशुराम महाराज विद्यालयामध्ये शिकलेली आहे मी सातवीपर्यंत. तसं पाहिलं तर आपल्या पिंपळोदमध्ये आधीच म्हणजे असं छान धार्मिक वातावरण आहे आणि या पिंपळोदच्या धार्मिक वातावरणातच माझ्यावर छान संस्कार झाले. मी छान लहानाची मोठी झाली. मला इथली मुलगी असल्याचा खूप अभिमान आहे.
यात्रेमध्ये काय सांगाल, या गावाचं वैशिष्ट्य काय वाटते?
मी लहानपणापासूनच या यात्रेचं सगळ्यांनाच आकर्षण राहिलेलं आहे. पिंपळोद यात्रा म्हटली की आजूबाजूच्या सगळ्या खेड्यापाड्यांचे लोक या पिंपळोद यात्रेसाठी येतात आणि डिसेंबर महिना आणि यात्रा म्हटलं की म्हणजे एकदमच उत्साहपूर्वक आनंदाचं वातावरण गावामध्ये असते. आणि आज मी म्हणजे दरवर्षीच यात्रेसाठी मुद्दामून येतेच. मला म्हणजे यात्रेच्या पिरियडमध्ये इथे यायला राहायला खूप आवडते. माझ्या सगळ्या मैत्रिणी भेटतात, माझ्या बहिणी भेटतात, सगळ्यांशी भेटी वगैरे होतात. त्याच्यामुळे पिंपळोद यात्रा मी कधीच चुकवत नाही.
काय आठवण राहिले त्या यात्रेबद्दल?
यात्रेमध्ये जेव्हा लहान होतो तेव्हा आकाश पाळण्यामध्ये बसायचो, खेळणी विविध प्रकारचे खेळणी घ्यायचो, फिरायचो, मैत्रिणींसोबत मूवी वगैरे बघायला जायचो टॉकीजमध्ये. तशा भरपूर आठवणी आहेत.
आणखी घरामध्ये त्यावेळेस कसं वातावरण, पाहुणे राहत जा काय?
हो, पाहुण्यांची नेहमीच यात्रा म्हटलं म्हणजे रेलचेल असतेच. माझ्या मामांच्या गावचे लोक, मामा वगैरे आणि आत्या, मावशा सगळेच म्हणजे मुद्दामून यात्रेसाठी येतातच आणि मग त्यानिमित्त सगळ्यांची भेट होते, खूप छान वाटते.
आपल्या या विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद तुझे पण.